शेतकऱ्यांसाठी आणि राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि क्रांतिकारी योजना आहे. ही योजना लाडक्या बहिणीसाठी कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या आर्थिक वर्षात योजनेसाठी पस्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. राज्यात आर्थिक स्थिती जशी तशी मजबूत होत जाईल, तसेच सद्यस्थितीत असणारी दरमहा दीड हजार रुपयाची रक्कम वाढवत जाऊन टप्प्याटप्प्याने ही रक्कम तीन हजार रुपयापर्यंत करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडक्या बहिणींना दिलेली आहे. याच्यामुळे लाडक्या बहिणींना आता पुढे चालून हळूहळू हा टप्पा वाढत जाणार आणि तीन हजार रुपये थेट महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता आपण शेतकऱ्यांसाठीचे अपडेट पाहूया. तर राज्य शासनाने गेल्या अडीच वर्षात सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून वीज क्षेत्रात मोठी कामगिरी केली आहे. राज्यातील चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना एप्रिलपासून पुढील पाच वर्ष मोफत वीज देण्यात येत आहे. तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना व मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार आहे. सोबतच केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेतून घरगुती वीज ग्राहकाचे वीज बिल देखील शून्यवत होत आहे. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करून शेतकरी व घरगुती वीज ग्राहकांना मोठा आर्थिक दिलासा देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याचं ग्वाही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे महिलांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.